अतिवृष्टी, पूरपरिस्थिती, गारपीट तसंच टंचाईच्या परिस्थितीत उपाययोजनांसाठी जिल्हा वार्षिक योजनेतील निधीचा वापर करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. या संदर्भातला शासन निर्णय जारी केला आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत नियमित योजनांसाठी मंजूर असलेल्या 95% निधीमधून अतिवृष्टी, गारपीट आणि पूरस्थितीत करण्याच्या तातडीच्या उपाययोजनांसाठी 5% तसंच टंचाईग्रस्त परिस्थितीत 5% असा एकूण 10% निधी उपलब्ध करून देता येणार आहे. एखाद्या जिल्ह्यात एका आर्थिक वर्षात प्रथम टंचाई आणि त्यानंतर अतिवृष्टी, पूरस्थिती आणि गारपीट या दोन्ही बाबी उद्भवल्या तर तसंच त्या जिल्ह्यात टंचाईच्या उपाययोजनांसाठी तरतूद असलेला 5% निधी मर्यादेपेक्षा कमी खर्च झाला तर त्यातील उर्वरित शिल्लक निधी अतिवृष्टी, पूरस्थिती आणि गारपिटीच्या परिस्थितीत तातडीच्या उपाययोजनांसाठी वापरता येऊ शकेल. या सर्व कारवाईसाठी जिल्हा नियोजन समितीची मान्यता आवश्यक राहील. एखाद्या जिल्ह्यात टंचाई किंवा अतिवृष्टी, पूरस्थिती आणि गारपीट झाली तर त्यावरील उपाययोजनांसाठी 10% मर्यादेपर्यंत खर्च करण्याची मुभा जिल्हा नियोजन समितीच्या मान्यतेनं देण्यात येईल. कोणत्याही परिस्थितीत खर्च करायची मर्यादा जिल्हा वार्षिक योजनेसाठी मंजूर खर्चाच्या 10% इतकी असेल, असं या शासन निर्णयात नमूद केलं आहे. तातडीच्या उपाययोजनांवर करण्यात येणाऱ्या खर्चाचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत मदत आणि पुनर्वसन विभाग तसंच पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाला सादर करणं आवश्यक असेल. मराठवाड्यातली पूरस्थिती आणि राज्यातल्या विविध धरणांचा विसर्ग याचा आढावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जलसंपदा विभागाकडून घेतला. जायकवाडी धरणातून 1,88,000 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाऊस बंद झाल्यानं आता विसर्ग वाढवण्याची गरज नाही. आज रात्री 8पर्यंत हे पाणी नांदेडपर्यंत पोहोचेल. त्यामुळे सर्व संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना यंत्रणा सतर्क ठेवण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. येलदरी धरणातून 29,400 क्युसेक्स इतका विसर्ग सुरू असून तो पूर्णपणे नियंत्रणात आहे. मांजरा आणि तेरणा नद्यांचा पूर आता ओसरला आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील स्थिती देखील नियंत्रणात आहे. उजनीतून 75,000 क्युसेक्स तर सीना कोळेगावमधून 80,000 क्युसेक्स इतका विसर्ग होत आहे. नाशिकच्या गंगापूर धरणातून 11,000 क्युसेक्स तर मुळा धरणातून 10,000 क्युसेक विसर्ग सुरू आहे. पाऊस आता कमी झाला आहे. जायकवाडी धरणातून नाशिक नगर भागातील धरणातून विसर्ग 87,000वरून 68,000 क्युसेकवर नियंत्रित केला आहे. जळगाव जिल्ह्यातील गिरणा धरणातून 54,500 क्युसेक तर हतनूर धरणातून 65,800 क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. कोकणातील सर्व नद्या इशारा पातळीच्या खाली आहेत, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.